नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शंभू डेअरी फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज आपण आलो आहोत ज्ञानेश्वर भाऊ यांच्याकडे आणि ज्ञानेश्वर भाऊ यांच्याकडे गोठ्यावर उच्च प्रतीच्या हरियाणा, गुजरात, राजस्थान आणि वेगवेगळ्या भागातील खात्रीशीर म्हशी अंगाच्या, सडाच्या, दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीररित्या उपलब्ध असतात. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो आज सांगली येथील शेतकऱ्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांच्याकडून ह्या पाच म्हशीची खरेदी केलेली आहे. एकदम व्यवस्थित दोन टाईम तीन टाईम दूध काढून खात्रीशीररित्या व्यवस्थित म्हशी ज्ञानेश्वर भाऊ यांनी दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता जे काय आपल्याकडं लांबून शेतकरी येतात त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण न देता व्यवस्थित गाडीत माल भरून दहा लिटरपासून तर अठरा लिटर दूध क्षमतेच्या म्हशी ज्ञानेश्वर भाऊ यांच्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध असतात आणि मार्केटमध्येही उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, ज्ञानेश्वर भाऊ यांच्यामार्फत नेहमीच खात्रीच्या म्हशी खरेदी विक्री होत असते. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क करा.